आपण या गावामध्ये यशोदा सीडचा जो रिसर्च गहू आहे Xpert-7777 याचं प्लॉट पाहायला आलेलो आहे. आणि ह्या प्लॉट विषयी जर खासियत तुम्हाला सांगायची झाली तर प्लॉट अतिशय एकसारखा आहे. आणि प्लॉटचं जर तुम्ही अजून एक निरीक्षण केलं तर याच्यामध्ये तुम्हाला अंकुरण क्षमता म्हणजे जर्मिनेशन याचं 100% पर्यंत झालेलं दिसेल. Xpert-7777 गव्हाची खासियत जर सांगायची झाली तर याचे फुटवे जे आहेत याला अधिक फुटवे आहेत इतर वाणापेक्षा, जवळजवळ 18 ते 20 पर्यंत, काही ठिकाणी जवळजवळ 22 पर्यंत फुटवे आहेत. आणि हे जे फुटवे आहेत हे अतिशय मजबूत आणि चांगले आहेत. हे कुठल्याही वादळात, आणि तुम्ही जर पाहत असाल बालीचं एवढं वजन आहे, उंबीचं एवढं वजन आहे, तरी कुठल्याही पद्धतीचा गहू तुम्हाला पडलेला दिसणार नाही. आणि जर उंबीविषयी जर माहिती घ्यायची म्हटली तर इतर वाणांच्या तुलनेने याची उंबी जी आहे ती लांब आहे. तुम्ही पाहू शकता जवळजवळ 15 सेंटीमीटरच्या आसपास किंवा त्यापेक्षा जास्त उंबी आहे. आणि एका उंबीमध्ये जवळजवळ दाण्यांची संख्या ही जवळजवळ 65 ते 70 की आपल्याला सर्वसाधारण व्हरायटीमध्ये किंवा इतर व्हरायटीमध्ये 45 ते 50 पर्यंत दिसते. म्हणजे इथं सुद्धा शेतकऱ्याचं 25 ते 30% पर्यंत उत्पादन आपलं वाढू शकतं. नंतर जर उंबीमध्ये दाणे भरण्याची अवस्था जर तुम्ही पाहिली तर खालपासून वरपर्यंत एकसारखे दाणे आहेत पूर्ण. त्याच्यामुळे या Xpert-7777 व्हरायटीचे दाणे हे अतिशय टपोरे आणि मोठे आणि वजनदार राहतात आणि कलर सुद्धा आकर्षक येतो. आणि मागच्या 3 वर्षापासून बाजार मूल्य सुद्धा या गव्हाला जास्त मिळत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या आम्हाला फीडबॅक सुद्धा आलेले आहेत की त्याला खायची चपाती सुद्धा चांगली आहे. तर अशा पद्धतीचा आहे. कुठलाही तांबेरा किंवा रस्ट हा या गव्हावरती नाहीये, कुठलाही कीड वगैरे ह्या गव्हावरती नाहीये. तर अशा पद्धतीचा हा Xpert-7777 गहू आहे. धन्यवाद. Xpert-7777 गव्हाच्या उंचीविषयी सांगायचं झालं तर याची